धावत पळत असं धापा टाकल्यासारखा एक माझ्या हाताखालचा डेप्युटी डायरेक्टर पळत पळत आला. मला म्हणला, सर ब्रिटिश High Commissioner आलेत आपल्या इथे, की त्यांनी जर अर्ज केला नसेल आणि त्याची छाननी झाली नसेल तर त्याला बसता येणार नाही. मीच तुम्हाला वॉर्निंग देतोय, तुम्हाला कल्पना आहे का मी ब्रिटिश High Commissioner आहे आणि तुम्ही मला प्रवेश नाकारताय तर मी तक्रार करीन भारत सरकारकडे आणि हा ब्रिटन आणि भारतातल्या तणावाचा विषय बनेल. त्याला इंग्लिश शब्द आहे डिप्लोमॅटिक इन्सिडंट. मराठी मस्ती परत आपली. भारतीय एक राष्ट्रीयत्वाचा योग्य स्वाभिमान आणि राज्य काय आता ब्रिटिश नाही करतायत, पण मनांची गुलामी संपायला पाहिजे ना. ब्रिटिश हाय कमिशनरलाही सांगा की तुम्ही देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला सोडला म्हणा. पुराभिलेख विभागाचं काम करताना तसा आणखी एक अफलातून किस्सा घडला. एक दिवशी मी त्या एल्फिन्स्टन कॉलेजमधल्या माझ्या कार्यालयामध्येच बसलो होतो. धावत पळत असं धापा टाकल्यासारखा एक माझ्या हाताखालचा डेप्युटी डायरेक्टर पळत पळत आला. त्याला असा एक अप्रूप, त्याला ऑ, त्याला काहीतरी मेहरबानी विशेष घडतंय. हा, मला म्हणला, सर ब्रिटिश High Commissioner आलेत आपल्या इथे. म्हणलं चांगली गोष्ट आहे, ब्रिटिश High Commissioner कशासाठी आलाय? तर मी असा शांत बोलतो ह्याचंच माझ्या हाताखालच्या अधिकाऱ्यालाच अप्रूप वाटायला लागलं की आम्हाला आहे ना आमचा देश स्वतंत्र होऊन नव्वद एक्क्याण्णव साल म्हणजे त्रेचाळीस चव्वेचाळीस वर्ष झाली तर ती मेंदूची गुलामी, कॉलनायझेशन कुठं जात आहे? आर्काइव्हजमध्ये ब्रिटिश हाय कमिशनर आला, त्याचं माझ्याच हाताखालच्या अधिकाऱ्यांना एक अप्रूप, साहेब ब्रिटिश हाय कमिशनर म्हणलं येऊ देत, कशासाठी आलाय? तर ते त्याला आर्काइव्हजमध्ये बसून काहीतरी फाय फायलींचा त्याला अभ्यास करायचा होता. आता पुराभिलेख विभागाच्या कामकाजाच्या पद्धतीनुसार कोणाही अभ्यासकाला येऊन जर अभ्यास करायचा असेल तर अर्थात स्वागत आहे, प्रोत्साहन आहे, परवानगी तर निश्चितच आहे, पण आधी अर्ज करावा लागतो. त्या अर्जाची छाननी होते, यांना कोणत्या विषयाकरता तिकडे बसून अभ्यास करण्याची सुद्धा व्यवस्था आहे आणि मग त्यांना सीट दिली पण जाते की इथे बसून आणि माझे सहकारी तुम्हाला माझ्या सरकारी यंत्रणेतले म्हणाल ती फाईल आवश्यक ते आणून पण देतील. Maharashtraतले एक थोर अभ्यासक य दी फडके सर, हे त्या काळामध्ये आर्काइव्हचा वापर करून त्यांचं त्यांचं संशोधन करत होते आणि मी त्यांनी लिहिलेलंही वाचत होतो, अभ्यास करत होतो. अतिशय अभ्यासू माणूस. आम्ही आनंदाने त्यांचं स्वागत करायचो की यदी फडके सरांनी पुराभिलेख विभागात एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये जी ठरलेली अभ्यासाची जागा तिथे येणे आनंदाची गोष्ट आहे, त्यांच्यासारखी व्यक्ती येते आहे. किंवा त्यावेळी दिल्लीतून अरुण शौरींनाही काही विषयांवर संशोधन अभ्यास करायचा होता आणि त्यांनी संपर्क केला होता आणि मला ह्या Maharashtra च्या पुराभिलेख विभागाकडच्या फायली मिळत, तर आनंदाने अरुण शौरींनाही त्या, पण त्याची शिस्त पाळली पाहिजे, ती सगळ्यांना समान आहे. म्हणून मी माझ्या हाताखालच्या अधिकाऱ्याला विचारलं की त्या ब्रिटिश हाय कमिशनरनी अर्ज केला होता का? तर मला हा डेप्युटी डायरेक्टरच डोळे मोठे करून की नाही नाही, पण तो ब्रिटिश हाय कमिशनर आहे. म्हणजे काय बसलंय डोक्यात की तो ब्रिटिश हाय कमिशनर आहे म्हणून त्यांनी नियम नाही पाळले तरी चालेल आणि त्याला ये उलट आम्ही काय पायघड्या अंथरायच्या त्याला. म्हणून मी त्या डेप्युटी डायरेक्टरला म्हणलं की त्यांनी जर अर्ज केला नसेल आणि त्याची छाननी झाली नसेल तर त्याला बसता येणार नाही. मग आपल्यातला जो भारतीय असतो, अतिथी देवो भव, त्याला साक्ष राहून आम्ही त्या दिवशी निर्णय घेतला की आज आलाय हाय कमिशनर तर बसू दे, पण त्याला समज द्या, सांगा की तिकडं अर्ज करावा लागेल, पुन्हा पुढच्या वेळी यायचं झालं तर आधी अर्ज, त्याची छाननी, कोणता विषय कशासाठी कोणत्या फायली पाहिजेत ती करून अनुमती मिळेल, मग तुमची सीट तुम्हाला असाइन ठरवून दिली जाईल, या ठरलेल्या वेळी बसा, हव्या त्या फायली देतो पण अर्ज पाहिजे. असं मी माझ्या डेप्युटी डायरेक्टरला सांगून आज आलाय तर बसू दे म्हणून त्यांनी त्या दिवशी अभ्यास केला. पुन्हा दुसऱ्या दिवशी आला, पुन्हा मला डेप्युटी डायरेक्टर म्हणतो आजही आलेत, आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी आम्ही पुन्हा आपल्या भारतीय आतिथ्याला अनुसरून त्याला परवानगी दिली. पण सांगितलं मी माझ्या डेप्युटी डायरेक्टरला की आता आज त्याला वॉर्निंग द्यायची, वॉर्निंग की पुढच्या वेळी मात्र तुम्हाला येऊ दिलं जाणार नाही, ही पद्धत आहे, तुम्ही अर्ज केला पाहिजे. काय ती दिली असेल मला कल्पना नाही की माझ्या डेप्युटी डायरेक्टरनी नेमकी कशा तऱ्हेने त्या हायकमिशनरशी बोलला आणि पुरेशा स्पष्टपणे बोलला का नाही बोलला, कारण परत तिसऱ्या दिवशी आला ब्रिटिश हायकमिशनर, अर्ज नाही. तिसऱ्या दिवशी मी माझ्या डेप्युटी डायरेक्टरला सांगितलं, त्याला सांगायचं नाही देता येणार, आज नाही आत येता येणार, आज नाही आहे, निघा, आज नाही बसता येणार आहे. आता तो माझा आदेश असल्यामुळे डेप्युटी डायरेक्टरही काळजीत येऊन आणि घाम पुसत, पण बिचारा गेला असला पाहिजे, त्यांनी त्या हायकमिशनरला सांगितलं असलं पाहिजे, कारण तो उलट्या पावली आल्यासारखा पुन्हा माझ्यापाशी आला, म्हणला सर तर चिडलेत, मला डेप्युटी डायरेक्टर म्हणतो हाय कमिशनर चिडलेत आणि ते म्हणतायत की मीच तुम्हाला वॉर्निंग देतोय, तुम्हाला कल्पना आहे का मी <coughs> ब्रिटिश हाय कमिशनर आहे आणि तुम्ही मला प्रवेश नाकारताय तर मी तक्रार करीन भारत सरकारकडे आणि हा ब्रिटन आणि भारतातल्या तणावाचा विषय बनेल. त्याला इंग्लिश शब्द आहे डिप्लोमॅटिक इन्सिडंट, की ब्रिटनच्या हाय कमिशनरला भारतातल्या एका विभागाने असं असं त्याला येऊ दिलं नाही तर त्याची ब्रिटन आणि भारताच्या संबंधांमध्ये जणू ताण होईल, हे सगळी तो हाय कमिशनर बडबड करत होता असं मला माझ्या डेप्युटी डायरेक्टरनी <coughs> येऊन सांगितलं. मी ते ऐकलं आणि तरी मी सांगितलं की त्याला सांगायचं आहे अर्ज करायची पद्धत आहे, तुम्हाला दोनदा येऊ दिलं ते आमची अतिथी आतिथ्य आहे आमचं, आणि अशी तुम्ही लंडनमध्ये द्याल का कुठली परवानगी? अशी ब्रिटिश सरकार एखाद्या भारतीय माणसाला तुमच्या नियमांच्या नुसार जिथे अर्ज आणि परवानगी मागायला पाहिजे ती नसताना तुम्ही तरी सुद्धा तो माणूस येतोय आणि दोन दोनदा सांगून परत तिसऱ्यांदा येतोय, बसू द्याल का? आणि मी सांगितलं एवढं प्रवचनही द्यायची काही गरज नाही. मी सांगितलं त्याला सांगायचं तुला करायचं ते कर. मराठी मस्ती परत आपली, भारतीय एक राष्ट्रीयत्वाचा योग्य स्वाभिमान आणि राज्य काय आता ब्रिटिश नाही करतायत पण मनांची गुलामी संपायला पाहिजे ना. मी डेप्युटी डायरेक्टरला सांगितलं त्याला जाऊन सांगायचं की नाही येता नाही येणार आहे, तुम्ही परत जा. तरी मला डेप्युटी डायरेक्टरनी येऊन सांगितले की तो गेला परत, पण तो धमकी देऊन गेला की मी लेखी तक्रार करणार आहे, हा तुमचा जो कोणी हा संचालक आहे याला याची किंमत मोजायला लागेल. त्यावेळेला जे मला सरकारनेच दिलेला छान फ्लॅट होता दहाव्या मजल्यावर, की जिथे सूर्योदय सूर्यास्त मला एका वेळी दोन वेगवेगळ्या बाल्कनींमधनं पाहायला मिळायचा. तर मी त्यावेळी मग सकाळच्या वेळी जो माझा माझा व्यायाम करायचो त्यामध्ये छान जो मरीन ड्राईव्ह समुद्र किनारा आहे अगदी शेजारी तिथून, तर मी जॉगिंगला जायचो. आणि अनेक वरिष्ठ अधिकारी सुद्धा सकाळच्या वेळी वॉकला असो किंवा जॉगिंगला असे यायचे. या प्रसंगानंतरच्या एका सकाळी मी माझ्यामध्ये जॉगिंगला गेलेलो, तसे समोरनं एक वरिष्ठ I A S अधिकारी येत होते. माझा अनुभव आहे की ते अत्यंत उत्तम, अतिशय सहृदय, कामाला पक्के. त्यांचं नाव डी टी जोसेफ सर. ते वॉक घेत होते. आता आमची वेळोवेळी व्हायचीच सकाळच्या वेळी भेट, फक्त मग एक जे शासकीय मॅनर्स आहेत त्यात मी माझं माझं जॉगिंग करताना फक्त त्यांच्या शेजारनं जाताना थोडासा असा किंचित नम्रतेने वाकून गुड मॉर्निंग सर, आणि मग ते सुद्धा हसून चालता चालता गुड मॉर्निंग अविनाश असं करून आम्ही जाणार. तर तसे ते मला दिसले, मी असं गुड मॉर्निंग सर जाणार तेवढ्यात ते थांबले. म्हणले अविनाश एक मिनिट, म्हणून मग मी जॉगिंग करायला थांबलो. मला म्हणले त्या ब्रिटिश हाय कमिशनरशी काय केलं तू? तर म्हणलं सर काय झालं नेमकं? मी सांगितलं की हे असं असं केलंय. मला ते म्हणले की त्यांनी कंप्लेंट केली आणि ते आता माझ्याकडे आलंय की ह्याच्यावर उत्तर काय द्यायचं.
खरोखर प्रशासन अनेकदा असं अनौपचारिक सुद्धा चालतं की दरवेळी ती फाईलच हलते, ऑफिसातनं जावं लागतं असं नाही आहे. मंत्रालयाच्या पद्धतीमध्ये सुद्धा गुरुवारी मंत्रालयातल्या त्या त्या पातळीच्या अधिकाऱ्यांचा चहा असतो एकत्र बसून, की सगळे उपसचिव आलटून पालटून एकेका उपसचिवाकडे ते काम असतं की या गुरुवारचा चहा आणि काय सोबत कोथिंबीर वडी, बटाटे वडा, साबुदाणा वडा, ती वेळ चारची असते, गुरुवारी चार. उपसचिव, सहसचिव, सचिव, आणि तिथे सुद्धा अशा भेटून अनौपचारिक गप्पा होतात, त्याच्यातही काम पुढे सरकत असतं. इथे तर असं सकाळी जॉगिंग करतोय, किंचित लावून गुड मॉर्निंग सर. ते म्हणलं अविनाश एक मिनिट, ते तू ब्रिटिश हायकमिशनरशी नेमकं काय केलं? ते मी त्यांना सांगितलं काय केलं आणि विचारलं सर काय झालं? ते म्हणले त्यांनी तक्रार केलेली आहे. पण तिथे उभ्या उभ्याच त्यांनी ते ऐकलं आणि मला म्हणाले वेल डन, ते केलंयस ते उत्तम केलंय. आणि ते मला म्हणले तू काळजी करू नको, आता ब्रिटिश हायकमिशनरनी कंप्लेंट केली आहे, त्याला काय करायचं तो डिप्लोमॅटिक इन्सिडेंट. मला म्हणाले तू काय काळजी करू नको, म्हणून निघणार आम्ही, माणसाने गप जावं ना. पण मी सांगत आलोय की ती डोक्यात बसलेली जी आपली मराठी मस्ती आहे ना, आम्ही असे निघणार तेवढ्यात मी थांबलो. पुन्हा बोललो, म्हणलो सर त्या ब्रिटिश हायकमिशनरलाही सांगा की तुम्ही देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला सोडला म्हणा. आणि ही जी अजून डोक्यातली गुर्मी आहे ना, ही रेसिस्ट गुर्मी सुद्धा, आणि आम्ही तुमच्या उरावर दीडशे वर्ष, हे सगळं मी भाषण दिलं नाही, हे आत्ता गप्पा मारताना सांगतोय, पण मी सरांना म्हटलो की त्या ब्रिटिश हायकमिशनरला सांगा की तुम्ही सोडला देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, आता आम्ही स्वतंत्र आणि सार्वभौम आहोत. त्या स्वातंत्र्य आणि सार्वभौमत्वाचा एक योग्य सन्मान राखत प्रशासनाचं सुद्धा अर्थातच काम आहे काम करायचं. काही या ब्रिटिश हायकमिशनरच्या बाबतीत सुद्धा पुढे काहीही वेडवाकडं घडलं नाही. आणि मुख्य सचिवांचा विशेष कार्य अधिकारी आणि संचालक पुराभिलेख अशी दोन्ही कामं एकत्र करत अर्थातच माझी शिकत आनंद यात्रा पुढे चालू राहिली. जरी एक अश्रू पुसायास आला, तरी जन्म काहीच कामास आला.